तुम्ही चुकीचं बोलत आहे.
मध्ये नियम डावलले गेले याच्यामध्ये.
त्या 1700 रेटसाठी आपण नाही केलं तर 10 वर्षाची अट जी होती ते एक अट होती, ते 7 वर्षाची करावी. त्याच्यानंतर कन्झ्युमर जे करून आपण डायरेक्ट चार्जेस घेणार होतो ते डायरेक्ट न घेता टॅक्सच्या माध्यमातून घ्यावे, हे का नाही सांगत तुम्ही? हे पत्रकार बंधू इथं आहे सगळे, सांगा यांना तो विषय.
माननीय महापौर मॅडम, माननीय महापौर मॅडम, दोन
हा, हे एक कारण होतं की अनेक कारण होते आणि ते कारण सर्व सन्माननीय सदस्यांच्या सूचनेनुसार केले.
माननीय महापौर मॅडम,
त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की याच्यात काही अर्थ आहे. आणि जर असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन घ्या, घ्या ऑब्जेक्शन.
माननीय महापौर मॅडम, मी माननीय महापौर मॅडम, माननीय
2 महिन्यापासून काय ऑब्जेक्शन नाही घेतलं तुम्ही?
विषय मंजूर
महापौर मॅडम, मी आपल्या समोर ऑब्जेक्शनच घेत आहे.
का बरं का नाही झालं अजूनही?
मी आपल्या समोर माझं पूर्ण कृपया ऐकून घ्या.
सगळे सन्माननीय सदस्यांनी बाजू मांडली, आता काय राहिलं पुन्हा?
मला चंद्रपुरातील सामान्य नागरिकांनी निवडून दिले नाही, तुम्ही ऐकून घ्यायला का तयार नाही?
ऐकून घेतलं,
ऐकून घ्या, मग ते ऐकून घ्या. तर याच्यामध्ये आपण रेट अनालिसिस न मागवता पुनर्निविदा केली.
घेतलं, तुम्हाला ऐकून घेतलं, ऐकून घेतल्यावरही तुम्ही समजत नाही.
पुनर्निविदा केल्यानंतर दर जास्तीचे आले, त्याचं आपण स्पष्टीकरण दिलं नाही. टिपणी फक्त एका पानाची, एका दोन ओळीची टिपणी आहे. हा सगळा व्यवहार मान्य महापौर मॅडम संशयास्पद आहे.
दर कमी झाले म्हणून आपण टेंडर कॅन्सल केलंच नाही.
आणि
दर त्याच्या मागचा अजेंडा पहा तुम्ही, त्याच्या मागचा अजेंडा पहा तुम्ही, सोडा हे, त्याच्या मागचा अजेंडा पहा.
या तुम्ही पहा, तुमची स्टँडिंगची हे पहा महापौर मॅडम, पहा ना, पहा कोण दिशाभूल करताय आपण पाहून घेऊ.
अधिकारी आहे का इथे?
हे पहा इथं,
गोस्वामी साहेब आहे, कोण आहे इथं? त्याच्या मागचा अजेंडा पहा तुम्ही काय करतात. कन्झ्युमर चार्जेस त्याच्या 10
स्थायी समिती अध्यक्ष दिशाभूल करत आहे. हे पहा काय लिहिलेलं आहे,
तुम्ही जो विषय नामंजूर केला ना पहिला,
वर्षाचं हे आहे, तो विषय वाचा तुम्ही,
बीट रेट प्रमाणे
पहिल्या
प्रोसिडिंग वाचा,
झालं.
मीटिंग मध्ये विषय नामंजूर,
कोणत्या आधारावर कॅन्सल केलं.
कोण पण वाचला मी.
हा, मग त्याच्यामध्ये तर सगळे पॉईंट दिलेले आहे ना.
एकही कागद जर भेटल तर ठीक आहे, तुम्ही पाहून घ्या.
हे कोणतं आहे? हे काय हे कोणती आहे?
पहिल्या मीटिंगचा, पहिल्या मीटिंग, मग त्याच्यामध्ये
पहिल्या मिटिंगचं आहे.
जे
पहिल्या
सगळे पॉईंट दिलेले आहे
कॅन्सल
मिटिंगमध्ये काय लिहिलं आहे तुम्ही वाचा मॅडम.
ना. आपण का बरं नामंजूर केला लिहिलेलं आहे ना.
सभागृह, तुम्ही सभागृहाला वाचून दाखवा तुम्ही, माझा फोटो असेल तर.
हो
हे तुम्ही सभागृहाला वाचून दाखवा, माझा फोटो असेल तर. माझं आव्हान आहे,
हो, मग बरोबरच आहे ना.
ते प्रोसिडिंग वाचा, समजावून सांगा अधिकाऱ्यांना आणि पत्रकारांना.
माझं आव्हान आहे. सांगतो, ऐका,
आजच्या रेटमध्ये तो रेट देऊ शकत होता का? खरंच तुम्ही दिशाभूल करताय,
ऐका ना तुम्ही, सांगतो ना, ऐका ना तुम्ही,
इतर समोर आहे, तुम्ही पत्र घेऊन घ्या.
आंदोलन आपण करता. मिनिमम वेजेस द्या, मिनिमम वेजेस
पत्र घेऊन विषय मंजूर करा.
तुम्ही आमचा विषय तुम्ही ऐकून घ्या ना.
मिनिमम वेजेस द्या, मिनिमम वेजेस द्या, नाही तर महानगरपालिकेवर आंदोलन. अरे मिनिमम वेजेस द्यायचे असेल तर कामगाराचा विचार करावा लागतो, आणि मग कामगाराचा विचार करावा लागतो तर रेटही कोणते द्यायचे ते विचार करावा
स्थायी समिती अध्यक्ष महोदय, स्थायी समिती अध्यक्ष
मंजूर
लागतो.
महोदय, तुम्ही
मंजूर विषय
हा, विषय
विषयाला बगल देऊन राहिलेले आहे.
बगल मी नाही देतो, तुम्ही देत आले आतापर्यंत,
क्रमांक 33.
तुम्ही मिनिमम वेजेस, तुम्ही मिनिमम वेजेसचा आकडा टाकला का इथं?
तुम्ही बगल देत आले.
कामगारांची संख्या टाकली का इथं टिपणीमध्ये?
माझी सन्मान्य अध्यक्षांना विनंती आहे की या विषयात काही तथ्य नाही आहे, तो एवढा विषय घ्यावा.
हा, विषय क्रमांक 33, महाराष्ट्र
टिपणीमध्ये कामगारांची संख्या टाकली का?
तथ्यहीन विषय आहे.
नाही नाही, माननीय
महानगरपालिका.
कोणीतरी ऑब्जेक्शन घेतले, कोणीतरी ऑब्जेक्शन घेतले म्हणून आपण निघालो.
महापौर मॅडम, हे तुम्ही दिशाभूल करत आहे, असं नाही आहे. तुम्ही कामगारांची संख्या टाकली का?
पप्पू भाऊ, तुम्हाला पेपरमध्येच यायचं आहे ना, फेमस व्हायचं आहे ना, लिहिते लिहिते
तर ठीक आहे, ते तिकडे
तुम्ही टिपणी वाचा ना मॅडम,
सगळे लिहिते. हो,
पेपरमध्ये, तिकडे आहे,
टिपणी
वाचली आहे,
पेपरवाले, ते पेपरवाले
वाचा ना.
वाचली आहे, वाचली
तिकडे आहे,
नाही नाही, तुम्ही हे भ्रष्टाचार पाठीशी घालत आहे.
आहे.
पेपरवाले तिकडे आहे.
भाऊ,
तुम्ही या.
पाठीशी घालत आहे.
येऊ द्या, उद्या येऊ द्या.
सभात्याग करतो. कचरा संकलन वाहतुकीचा घोटाळा.
हो, ते तीन नाही.
विषय क्रमांक 33, महाराष्ट्र महानगरपालिका.
कचरा वाहतूक व संकलनाचं जे काम मागच्या 7 वर्षासाठी 17 कोटीमध्ये दिलं होतं, ते काम पुढील 7 वर्षासाठी 65 कोटीमध्ये देण्यात आलं. म्हणजे 400% जास्त वाढ करून हे कंत्राट देण्यात आलं. याच्यामध्ये आधी कमी दरानं आलेलं कंत्राट रद्द करून नवीन कंत्राट दिल्यानंतर हे 400% जास्त दरानं कंत्राट देण्यात आलं. याच्याविषयी स्थायी समितीच्या या निर्णयाविषयी, या ठरावाच्या विरोधात आम्ही माननीय महापौर यांच्याकडे आज सभागृहामध्ये रितसर तक्रार केली. नियम डावललेले असल्यामुळे या ठरावामध्ये यावेळी माननीय महापौर यांनी तर उत्तर देण्याचं उत्तर दिलंच नाही जे द्यायला पाहिजे, परंतु माननीय उपमहापौर जे आहेत, जे स्थायी समितीचे अध्यक्षसुद्धा आहेत, त्यांनी महापौर यांची परवानगी न घेता, पूर्वपरवानगी न घेता मध्ये मध्ये हस्तक्षेप केला. ते ज्या भाषेमध्ये ते बोलले आणि जी भाषा आणि जी त्यांची शैली होती बोलण्याची, ती शैली आणि ती भाषा पाहिलं, नेहमीच भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही कागदपत्र दाखवून, पुरावे देऊन कोणताही आवाज उचलला की त्याला अनुसरून उत्तरं द्यायची नाही आणि आपली भाषा जी आहे त्या भाषेवर आपला लगाम ठेवायचा नाही. महापौर आणि उपमहापौर यांना न शोभणारी भाषा वारंवार हे आमच्या विरोधात व्यक्तिगत स्तरावर उचलतात आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात उत्तर देण्याचं टाळतात. यांच्या भ्रष्ट कार्यप्रणालीमुळे एकीकडे लाच गेलेली आहे चंद्रपूर शहरामध्ये महानगरपालिकेची आणि दुसरीकडे यांच्या भाषेमुळे आणि यांच्या देहबोलीमुळे सुद्धा चंद्रपूर शहरातील नागरिकांमध्ये महानगरपालिकेची प्रतिमा मलिन झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं सभागृहामध्ये पुरावे देऊन मुद्दे उचलल्यानंतर, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज उचलल्यानंतर कारवाई होत नाही, त्याची दखल घेतल्या जात नाही आणि अर्वाच्य भाषेत आणि अपमानजनक भाषेमध्ये त्याला बगल दिली जाते. आणि त्यामुळे आज आम्ही सभागृहातून सभात्याग केला. यापुढे विविध स्तरावर फौजदारी कारवाई करून या सगळ्या भ्रष्ट भाजपच्या पदाधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि चंद्रपूर शहरातील जनतेमध्ये जाऊन यांना धडा शिकवण्यासाठी जनतेला आवाहन आम्ही करणार आहोत.